तेरी हंसी पर मैं मर ही ना जाऊं, तेरी ही बातों में खोना मैं चाहूं, तेरी ही आंखों में डूबना चाहूं, तेरी ही यादों में सोना मैं पाऊं।
नमस्कार मंडळी, मी जया. आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे आगळी वेगळी नवीन रेसिपी भातापासून कटलेट. तर बघा, त्यासाठी घेतला आहे मी एक वाटी शिळा भात होता, वाया न घालवता त्याची आपण छान रेसिपी बनवणार आहे. एक वाटी शिळा भात, एक मीडियम आकाराचा बटाटा, 5 लसूण पाकळ्या, थोडं चिली फ्लेक्स, यासाठी घेतली आपण काळी मिरी 8 ते 10, थोडी कसुरी मेथी, एक मीडियम आकाराचा कांदा व थोडे तीळ. तर चला पुढील कृतीकडे वळूया. मी घेतलं आहे एका वाट्यात पाणी. आपल्याला बटाटा पहिले सोलून घ्यायचा आहे. त्याला छान सोलून घेऊया. हे बघा, आपला बटाटा सोलून झालाय. याला आपण यात किसून घेऊया. मी घेतले किसणी. आपण पूर्ण बटाटा किसून घेऊया. हे बघा, छान असा किस पडतोय. हे बघा, आपला बटाटा छान किसून झालाय. याला आपल्याला 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. याचा किस काढून घ्यायचा असा. तर चला याला धुवून घेऊया. हे बघा, मी स्वच्छ असं 3 पाण्याने धुवून घेतलाय. त्याला आपण थोडा वेळ पाण्यात ठेवूया. आपण कांदा कापून घेऊया. याला छान बारीक कापून घेऊया. या प्रकारे आपण याला बारीक कापून घेऊया. हे बघा, आपला कांदा कापून झालाय छान. याला आपण एका ह्याच्यात काढून घेऊया. हा भात आहे, आपल्याला हा मिक्सरच्या पॉटमधून बारीक करायचा आहे. आपण घेतलं एक भांडं, त्यात टाकूया भात. याला छान फिरून घेऊया. हे बघा, भाताची पेस्ट करून झाली आहे आपली. छान असा भात बारीक झाला आहे आपला. तर चला एका भांड्यात काढून घेऊया याला. हे बघा, आपण पेस्ट काढून घेऊया. हे बघा, आपण पाण्यात ठेवलेला बटाटा पण छान पिळून घ्यायचा आपल्याला. त्याला घट्ट असं पिळून घ्यायचं आहे. बटाट्याचा किस आपण याच्यात टाकायचा आहे. हे बघा, छान असा घट्ट दाबून घेतलाय.
व आपल्याला टाकायचा आता आपण चिरलेला कांदा. हा बघा, भरभरून असा आपण कांदा टाकलाय. यात टाकायची आपल्याला कसुरी मेथी. ही बघा कसुरी मेथी, तिला हाताने छान असं चोळून घ्यायचं. हे बघा, मस्त मी घरी बनवलेली कसुरी मेथी आहे. हे बघा, 1 चम्मच चिली फ्लेक्स. यात टाकायचे आपल्याला 1 चम्मच तीळ, पांढरे तीळ घेतले, 1 चम्मच तीळ. आपल्याला काळी मिरी घ्यायची आहे, याला ठेचून घ्यायचे. आपण घेतलाय खलबत्ता, त्यात टाकूया मिरी. या काळ्या मिऱ्याला थोडं ठेचून घ्यायचं आहे, याने स्वाद फार छान येतो. हे बघा, छान अशी पावडर झाली आहे आपली तयार. हे बघा, जाडसर असं घेतलं आहे, हे टाकूया आपण भांड्यात. लसूण पण आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. हे बघा, आपल्या 5 लसूणच्या पाकळ्या, थोडं कढीपत्ता घेतला आहे, याला पण आपण ठेचून घेऊया. खूप बारीक नको, थोडा जाडसर असाच पाहिजे. हे बघा, जाडसर अशी पेस्ट तयार करून घेतली आपण, त्यात टाकून घेऊया. त्यात टाकायची आपल्याला थोडे जिरे. हे बघा, चवीसाठी मीठ थोडं कमी घालायचं आहे, कारण आपल्याला थोडा चाट मसाला घालायचा आहे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार टाकू शकता, कमी जास्त. हे बघा, मी पाव चमचा चाट मसाला घेतला आहे, आपण यात टाकूया. याला छान एकत्र करून घेऊया. यम्मी असे कटलेट तयार होणार आहे आपले. हे बघा, आपलं सारण छान तयार झालं आहे. तर चला आपण कटलेट वळून घेऊया. हे बघा, मी घेतली आहे बारीक शेव आता कटलेटला लावायला. तर चला, मी घेतलं आहे एका वाटीत पाणी. पाणी छान हाताला असं लावून घ्यायचं, छोटे छोटे गोळे करायचे. हे बघा, तुम्हाला ज्या आकारात पाहिजे त्या आकारात तुम्ही कटलेट बनवू शकता. मी असा चौकोन असा आकार घेतले, गोल पण घेऊ शकता. हे बघा, याला आपण या शेवमध्ये बुडवूया. हे बघा, हे बघा, छान असा आकार आलाय. याला ठेवूया. याच प्रकारे आपण सर्व कटलेट बनवून घेऊया. पाणी लावायचं, परत शेव घ्यायची, परत लावायचं. या प्रकारे सर्व बनवून घेऊया. हे बघा, छान कटलेट झाले. तर चला या प्रकारे सर्व कटलेट बनवून घेऊया. आपण तेल गरम करायला ठेवूया. हे बघा, आपण ठेवलंय तेल गरम करायला. आपण गॅस पेटून घेऊया. तेल छान गरम होऊ देऊया. हे बघा, तेल आपलं छान तापलंय. यात टाकूया आपले कटलेट. गॅसची पॉवर कमी करूया. याला छान होऊ देऊया. मीडियम याच्यात ठेवायचे आपल्याला. हे बघा, छान गोल्डन ब्राऊन कलर आलाय. याला आपण पलटून घेऊया.
हे पौष्टिक असं आहे. बाहेरच्या हॉटेलचं खाल्ल्यापेक्षा घरच्या बनवून पहा. बघा छान असं परतलंय, कलर पण छान आलाय आपल्या कटलेटला. याला पूर्ण होऊ देऊया. हे बघा आपले कटलेट छान झाले तळून, मस्त असे क्रिस्पी क्रिस्पी झाले. तर चला याला आपण काढून घेऊया. हे बघा छान असा कलर आलाय. मी घेतली आहे एक प्लेट, त्यावर ठेवला आहे टिश्यू पेपर. हे बघा काढून घेऊया पूर्ण. स्वस्त आणि मस्त नाश्ता आहे. या प्रकारे पूर्ण काढून घेऊया. हे बघा यम्मी असे झाले. तर चला बाकीचे राहिले पण आपण तळून घेऊया. राहिले प्लेट आपण टाकूया. त्याला पण छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण तळून घेऊया. हे बघा सर्व आपले कटलेट तळून तयार झाले. बिलकुल शिळ्या अशा भातापासून यम्मी अशी डिश तयार झाली आहे. क्रिस्पी पण झाली आहे. हे बघा वरून क्रिस्पी छान आवाज येतो, वरून क्रिस्पी व आतून सॉफ्ट. बघा किती छान आवाज येतोय. आणि हे बघा फोडून बघा, वाव, खूप लज्जतदार असे आपले झाले आहेत. तर चला आपण सर्व करूया. तर चला आपण खाऊन बघूया. यम्मी असा झाला आहे आपला कटलेट. बघा किती सुंदर कलर आलाय. तर माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.